काही खास महिलांचा अपमान हा संपूर्ण राज्यातील महिलांचा अपमान नाही. नाव न घेता सुप्रिया सुळे यांच्यावरती चित्रा वाघ यांनी पत्रकार परिषदेमध्ये टीकास्त्र सोडले.
त्यांच्या आहारासाठी लोकशाही जीव
महाविकास आघाडीच्या काळामध्ये कंगना राणावत, स्वप्ना पाटकर, नवनीत राणा यांचाही अपमान करण्यात आला होता.
आहार त्या व्यक्तीसाठी
मात्र मंत्री संजय राठोड यांच्या विरोधात आपला लढा सुरूच राहील आणि तो लढा न्यायालयामध्ये सुद्धा सुरूच राहील असे सुद्धा भाजपाच्या Maharashtra प्रदेश महिला मोर्चाच्या अध्यक्षा चित्रा वाघ यांनी सांगितले.
महिला सुरक्षा ही काही फक्त कागदावरती नाही, घोषणेमध्ये नाही, तर ती प्रत्यक्षात आहे. त्याची दोन तीन उदाहरणं आहेत. ती म्हणजे नंदुरबारला एका आदिवासी महिलेवरती झालेला सामूहिक बलात्कार, त्यातून तिला फाशी देण्यात आली होती, म्हणजे तिला लटकवण्यात आलं होतं. त्या केसमध्ये कर्तव्यात कसूर करणाऱ्या आयो आणि पी आय या दोघांनाही सस्पेंड करायचं काम हे गृह मंत्रालयाच्या माध्यमातून झालं. परवा पुण्यामध्ये एका हेड कॉन्स्टेबलने महिलेवरती हात उचलला, त्यालाही ते त्या ठिकाणी सस्पेंड करण्याचं काम गृह मंत्रालयाकडनं झालं. मंत्रालयामध्ये एका अवर सचिव महिलेचा उपमर्द करण्यात आला आणि ज्या पुरुष अधिकाऱ्याने हे केलं त्याला सुद्धा त्या डिपार्टमेंटमधून कार्यमुक्त करण्यात आलं. रुजू पाहतोय तो भारतीय जनता पार्टी कदापि रुजू देणार नाही, हे मला तुम्हाला इथं आवर्जून सांगायचं. आणि त्यामुळे राज्यातल्या प्रत्येकीचा सन्मान केलाच गेला पाहिजे. जेंडर इक्वालिटी आपण मानतो, त्यामुळे महिलांनीही पुरुषांचा आणि पुरुषांनीही महिलांचा सन्मान हा त्या ठिकाणी केलाच पाहिजे अशी आमची भूमिका आहे. आपल्याला कल्पना आहे की परवा ज्या वेळेला मी हा चार्ज घेतला त्यावेळेला आमचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळेजी यांनी एक अपेक्षा व्यक्त केली, प्रत्येक बूथवरती भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या पंचवीस महिला या असल्याच पाहिजेत. आणि त्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये आमच्या निवेदिताताई, आमचे किरणजी पातुरकर यांची जी बूथ रचना आहे त्या प्रत्येक बूथवरती पंचवीस पंचवीस महिला देण्याचा आमचा मानस आहे की ज्या वेळेला महिलांच्या सन्मानाची गोष्ट येते, कुठल्याही महिलेचा अपमान करावा ही महाराष्ट्राची संस्कृती नाही, पण सिलेक्टिव्ह आउटरीच चालणार नाही. कुणा एका पक्षाच्या कुणा एका महिला नेत्याचा अपमान म्हणजे महाराष्ट्राचा अपमान, हे चालणार नाही. अर्थात मंत्र्यांनी केलेल्या कुठल्याही वक्तव्याचा समर्थन नाहीच, पण ज्या वेळेला आज शिंदे फडणवीसांच्या सरकारमध्ये महिला सन्मानासाठी बोललं जातं, थोडंसं मागे जाऊन सिंहावलोकन करण्याची गरज आहे. या अडीच वर्षामध्ये कालच बाहेर आलेले महाविकास आघाडीचे ज्यांना शिल्पकार म्हणतात ते शिवसेनेचे, आम्ही त्यांना सर्व ज्ञानी म्हणतो, संजयजी राऊत यांनी कंगना राणावतला तुमच्या समोर हरामखोर म्हटलेलं संपूर्ण देशाने ऐकलं. स्वप्ना पाटकर नावाच्या एका महिलेला अतिशय अश्लील शिव्या संजय राऊत यांनी दिल्या, तो महिलांचा अपमान नव्हता का?
एवढंच नाही, एका बाईने विरोध केला म्हणून तिचं घर पाडलं, दरपोक्ती केली गेली. काय म्हणले? उखाड के फेक दिया. हा महिलेचा अपमान नव्हता? एक महिला विरोध करायला गेली, तिच्यावरती राजद्रोहाचा गुन्हा दाखल केला, हा महिलांचा विरोध नव्हता?
मात्र मंत्री संजय राठोड यांच्या विरोधात लढा कसा सुरू राहील याबाबत त्यांनी मौन पाळले. संभाजी भिडे यांनी महिलांबाबत गैरवक्तव्य करणे चुकीचे आहे. महिलांनी काय घालावे आणि काय घालू नये हा महिलांचाच प्रश्न आहे. तर सोबतच संजय राऊत यांच्या कटुता संपवावी या वक्तव्यावर देर आये दुरुस्त आये या त्यांच्या वक्तव्याचं त्यांनी स्वागत केलं. विदर्भाच्या दौऱ्यावर असलेल्या भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या Maharashtra प्रदेश अध्यक्षा चित्रा वाघ या Amravati येथे पत्रपरिषदेमध्ये बोलत होत्या. Vidarbha news bureau, Amravati.
मी असं म्हणते की कुणीही असू देत, कुणीही असू देत, महिलांनी काय घालावं काय नाही घालावं, काय बोलावं याच्यावरती बोलण्यापेक्षा काय घालावं आणि काय नाही घालावं याच्यावरती कुणीच बोलू नये. हे व्यक्ती स्वातंत्र्य आहे. आणि त्याच्यामुळे गुरुजींसारख्या एका आपण ज्याला म्हणू की ते आशीर्वाद देण्यासारखे आहेत आणि अशांनी जर अशा पद्धतीचं वक्तव्य केलं तर आम्ही कसं म्हणू की आम्ही पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करतो. आज सैन्यामध्ये महिला आहेत, आज सगळ्या फील्डवरती महिला आहेत, पायलट महिला आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं हा ज्याचा त्याचा व्यक्ती स्वातंत्र्याचा विषय आहे. परवा आपण बघितलं की संपूर्ण देशामध्ये नामवंत अशा उद्योजिका तर त्या आहेतच, पण त्याबरोबरीने समाजसेवेचंही फार मोठं काम सुधाताई मूर्ती त्या ठिकाणी करतात. आणि सुधाताईंनी जाऊन त्या ठिकाणी गुरुजींची भेट घेतली आणि आपण बघितलं की प्रत्येकाचं हे कोणाला कोण आवडावं, कोणी कोणाची आयडिओलॉजी ऍक्सेप्ट करावी हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आणि महिलांबद्दल तर कोणी अशा पद्धतीचे वक्तव्य करू नये असं माझं स्वतःचं म्हणणं आहे. आपण देशाची आर्थिक राजधानी म्हणतो, त्या ठिकाणी साकीनाका इथे एका महिलेवरती अतिशय निर्घृण असा प्रकार झाला. तिच्या गुप्तांगामध्ये लोखंडाचा रॉड टाकण्यात आला आणि तिथे तिची निर्घृण अशी हत्या झाली. वाढत्या सगळ्या घटना बघता आम्ही महिलांसाठी स्पेशल अधिवेशन बोलवा, विशेष अधिवेशन बोलवा म्हणून त्यावेळेला तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी यांच्याकडे मागणी केली होती. खरं तर सरकार म्हणजे मायबाप सरकार असतं आणि त्यांच्याकडे आपल्याला ज्या काही संवेदनशील विषय वाटतात ती मांडण्याची आमची भूमिका होती. आणि मला असं वाटत होतं की मायबाप सरकार हे त्याच्यासाठी विशेष अधिवेशन बोलवेल, परंतु दुर्दैवाने हे सांगावं लागतंय मुख्यमंत्र्यांनी विशेष अधिवेशन बोलवलं नाहीच, पण त्याऐवजी Maharashtra तल्या बलात्कार पीडिता यांच्या जखमेवरती मीठ चोळायचंच काम केलं.
देशातील भारत भाजप प्रणित जी राज्य आहेत तिथली आकडेवारी देण्याचं काम केलं. राजस्थानमध्ये काय चाललंय, गुजरातमध्ये काय चाललंय, मध्य प्रदेशमध्ये, राजस्थान नाहीच, मध्य प्रदेश, गुजरात, ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे तिथले आकडे त्यांनी लिहून पाठवले. मला वाटतं याच्यासारखा राज्यातल्या महिलांचा दुसरा अपमान नव्हता.